विस्तारित तळोजा MIDC परिसरातील चिंध्रण, महालुंगी आणि कानपोली या गावातील प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या तसेच उद्योग व्यवसायाच्या संधी मिळाव्यात या मागणीसाठी चिंध्रण येथे सर्वपक्षीय बैठक पार पडली. या बैठकीत माजी नगरसेवक हरेश केणी आणि परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थांचे अध्यक्ष किरण पाटील यांच्या लक्षवेधी भूमिका पाहायला मिळाल्या. आपली भूमिका मांडताना हरेश केणी म्हणाले, बाहेरील लोक येथे येऊन उद्योजक होऊ शकतात तर आपण का नाही? आपणही MIDCतील प्लॉटवर स्वतःचे उद्योग उभारू शकतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. तर किरण पाटील म्हणाले, ग्रामस्थांच्या आंदोलनाच्या धास्तीने MIDCनेच स्पष्ट आणि बंधनकारक नियमावली तयार केल्यास प्रकल्पग्रस्तांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. कंपन्यांना प्लॉट हस्तांतरित करतानाच संबंधित करारनाम्यात प्रकल्पग्रस्तांसाठी नोकरी आणि उद्योग व्यवसायाच्या संधी तरतूद बंधनकारक केल्यास हा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. अन्यथा प्रकल्पग्रस्तांना आपल्या हक्कांसाठी सतत संघर्ष करावा लागेल, अशी ठाम भूमिका त्यांनी यावेळी मांडली.
मी या ठिकाणी सांगू शकतो की आपण घेणारच किती व्हायचे, आपण देणारे झाले पाहिजे. आज अदानी अदानी हटाव म्हणून आपण इथं जो नारा शेतकरी प्रकल्पग्रस्त आहे मारला, हा MIDC अदानीला देतो किंवा कुठल्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनी, मग आपली पुढची मागणी असेल की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही प्लॉट द्या तिथे. का आपण उद्योजक होऊ शकत नाही का? फक्त आम्ही तिथे नोकरी करायची, तिथे सप्लायर करायची, याच्यावरच का राहायचं? अदानी बांधू शकतो, इतर उद्योगधंदे ते बांधू शकतो, आम्ही बांधू शकतो. सरकारने आम्हाला तिथे कर्ज उपलब्ध करावं, उद्योगधंदा आमचा प्रकल्पग्रस्त तरुण सक्षम आहे, फक्त त्याला दिशा नाही आणि ही दिशा देण्यासाठी आपण त्या ठिकाणी आम्हाला प्लॉट मागला पाहिजे. खाली नोकरी हे ते, कारण आपण बघतो आज संघर्षातच आपल्या सगळे पिढ्या, 2-3 पिढ्या गेल्या, आता नवीन पिढीला काही शिल्लकच राहणार नाही. ते सिडकोमध्ये सगळी जमीन गेली, नैनामध्ये गेली, आता तुमची MIDC मध्ये गेली, उरलेली आहे ती महापालिकेत आहे. तिथंही शेतकरी आपला, त्या ठिकाणी आम्ही सर्व पक्षाच्या नेत्यांना घेऊन आपण तिथे रस्ते केले, हे केले, परंतु आपला शेतकरी कुठेतरी विकण्याच्याच मागे लागतो. आजही आप बघितलं असेल MIDCतून काय 4.5 लाख रुपये घेतले असतील आणि तिथं फक्त आपण काय करणार, लग्न करणार, गाडी घेणार, घर बांधणार. अरे आपण उद्योग बांधला पाहिजे. आज अदानी असो किंवा पूर्ण देशभरातील कोणी मंडळी असो, बाहेर देशातून इथे लोक येतात का? इथे एअरपोर्ट आहे, मेट्रो आहे, रेल्वे स्टेशन आहे, बाहेरून रस्ते आहेत, नवी मुंबईमध्ये जाणारा, म्हणजे एवढा मोठा आपला जो भाग आहे, जमीन आहे, इथे बाहेरील लोक येऊन जर डोकं चालून इथे उद्योगधंदा करता, मग आपण सर्व त्याग केलेला आहे. या त्यागात आपण इथे आपण उद्योजक झालो पाहिजे. बाहेरून येऊन लोक इथे करोडपती होताना आपण तिथे नोकरीच्या नाही याच्या मागे लागायचं. आपण माझा तर एक मागणी असेल, आपणच उद्योगधंदे इथं MIDC ला दिले ना, आम्हाला द्या तुम्ही प्लॉट, आम्ही तिथे कंपनी बांधू. या प्रकारची भूमिका आपण या ठिकाणी घेतली पाहिजे.
नमस्कार, मी किरण पाटील, अध्यक्ष, परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था. सर्वप्रथम उणी धुणी काढण्यापेक्षा मी चिंध्रण, कानपोली आणि महालुंगी चे ग्रामस्थ, तिथले ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सरपंच असतील, आजी माजी कमिटीचे लोक असतील, त्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो का त्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन आज ही समिती बनवली आहे. आणि पूर्ण गाव आज जसं वेळोवेळी नेते पण बोलले आपले का गाव दोन भाऊ एक होत नाही, एवढी एकी त्यांनी जमा केली. आणि सर्वांचा अल्टिमेट गोल एकच आहे का आपल्याला न्याय कसा भेटेल, तो आमदार असो, विरोधी पक्षाचा आमदार असो, सामाजिक कार्यकर्ते असोत किंवा ग्रामस्थ असोत, प्रत्येकाचं लक्ष एकच आहे. फक्त तिथपर्यंत पोहोचण्याचे मार्ग प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. आता तुम्ही म्हणता चुका, आता कोणाच्या चुका वगैरे आपल्या इथे काढून का उपयोग नाहीये. जे मागचं झालं ते बाजूला ठेवून पुढे आपल्याला काय मिळवता येईल. सर्वप्रथम मुंबईकर दादा आहेत आपले, विश्वास अरुण देशेकर जे समितीचे अध्यक्ष आहेत आणि सरपंच साहेब, मोठं मन ते सरपंचांनी केले. सत्ताधारी पक्षाचे सरपंच सुद्धा त्यांनी तळागाळातल्या तरुणाला समितीचा अध्यक्ष केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे दिसतंय की ही समिती नक्कीच कुठल्याही चांगल्या प्रोडक्टपर्यंत या ग्रामस्थांना पोहोचवेल. आता राहिली गोष्ट पुनर्वसनाची. आता जेव्हा ही मंडळी माझ्या घरी आली होती तेव्हा पण मी हे सांगितलं होतं का अदानी असो, अंबानी असो, का एकदम छोटा लघु उद्योग चालवणारा, कुटीर उद्योग चालवणारा एखादा कारखानदार असो, शासनाने जर एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो, जर या लोकांच्या पाठपुराव्याला, मोर्चाला, आंदोलनाला घाबरून MIDC उद्या पत्रक जरी काढलं किंवा एखादा ठराव जरी घेतला की बाबा यांना आम्ही इतके इतके टक्के नोकरी देऊ आणि अशा अशा प्रकारची कामं देऊ, पण ती कुठल्या तत्वावर देऊ, कशी देऊ, त्याची कुठली स्पष्टता नसेल. दिलं म्हणून का लढाई जिंकली नाही. आपण नवी मुंबईमध्ये बघतो 12.5% GR 90 साली झाला. आजही अटी शर्ती किती त्याच्या क्लिष्ट आहे तुम्हालाही माहिती आहे. कोणाला CRZ मध्ये प्लॉट मिळतो तो कोणाचा FSS consume होत नाही, कोणाचं बांधकाम म्हणून कापून घेतलं जातं, म्हणजे पूर्ण स्पष्टता त्याच्यामध्ये नाहीये. तर या ठिकाणी जर जसं एखादा कारखानदार जर इथे आला, मग तो अदानी असो का एकदम छोटा लघु उद्योग चालवणारा असो, त्याच्या नियमावलीमध्ये जर एकदा MIDC टाकून दिलं का जसं तुम्हाला CC घ्यावी लागते, पहिले प्लॅन पास करून घ्यायला लागतो कारखान्याचा, मग तुमचं सिवरेज वॉटरचं परवानग्या घ्यावा लागतो, MSCB त्याशिवाय तू कारखाना चालू करू शकत नाही. मग ह्या ज्या नियमावली नंतर तुम्हाला लेबर लायसन्स घ्यायला लागतं, PF चे तुम्हाला हे करावं लागतं, ग्रॅच्युटीचं परमिशन घ्यायला लागतं, ज्या काही तुमच्या नियमावलीच्या असतात त्याच्यामध्ये एक PFना पण तुम्हाला गृहीत धरावं लागेल, PF त्यांना पण तुम्हाला त्यात सामावून घ्यावं लागेल. त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार, त्यांच्या त्या नियमावलीमध्ये असलं पाहिजे. सरकारचे GR जे असतात ना त्याच्या अंमलबजावणी कारखानदार नंतर करत नाही, टाळटाळ करतात. मग प्रत्येक वेळेला ह्या लोकांनी संघर्षच करायचा का, प्रत्येक वेळेला नेत्यांना बोलवून मोर्चे आंदोलनच करायची का? त्यापेक्षा जर सोप्या भाषेमध्ये आज तुम्हाला सांगा, जे MSCBचं मीटर तुम्हाला पाहिजे असतं कारखाना चालवायला किंवा तुम्हाला लेबर कमिशनची परमिशन पाहिजे असेल, त्यासाठी त्यांना आंदोलन करावं लागतं का? ते कधी आता तुम्ही बघला आजपर्यंत कुठली कंपनीने आंदोलन केले? कारण त्या नियमावलीमध्ये ते आहे. नुसता GR आणि ठराव कामाचा नसतो, तुम्हाला ते त्यांच्या नियमावलीमध्ये घ्यावं लागेल. तुम्हाला कारखाना चालू करायच्या अगोदर धोरण स्पष्ट करावं लागेल. त्याच्यामध्ये पण पळवाटा अशा असतात का गावामध्ये तुमचे शिकलेले लोकच नाहीयेत. आता जसं आमदार प्रशांत ठाकूर साहेब बोलले किंवा बाळाराम पाटील साहेब सुद्धा बोलले का कुठला कारखाना नाही, आता आपल्या सर्वांना माहित झालं की डेटा सेंटर येणार आहे.
डेटा सेंटरसाठी हाय स्किल्ड कुठल्या प्रकारच्या नोकरी असू शकते, त्याला कुठलं शिक्षण लागतं, त्याची लिस्ट असली पाहिजे. त्याच्याखाली सेमी स्किल्ड असतात, मग स्किल्ड असतात, मग अनस्किल्ड आणि एकदम खाली मग गार्डन हाऊसकीपिंगचे कर्मचारी असतात. त्यांची संख्या किती असेल, त्याची क्रायटेरिया कशी असेल, त्याच्यानंतर तुम्ही एक्झॅक्टली कुठल्या प्रकारचं ट्रेनिंग देणार आहात, ते कुठे देणार आहात. जर तुमचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर चालू व्हायला अजून 10 वर्ष लागतील आणि ते लागणारच, सरकारी काम 12 महिने थांब, तर तुम्ही आता सध्या आम्हाला कुठे सामावून घेणार आहात? एखादी एजन्सी नेमणार का, जसं IGPL वगैरे करते त्याप्रमाणे करून.
थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की बाबा सविस्तर नियमावलीच असली पाहिजे, त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तांना वाटा असला पाहिजे.
तोपर्यंत जो कारखाना कायदेशीर चालूच करता आला नाही पाहिजे.
ठीक आहे, परंतु आता वादच होईल.
त्याच्या पुढं स्वयंरोजगार सांगतो, जसं सिडकोमध्ये प्रकल्पबाधित लोकांना कोणाच्या पाया पडायला जायला लागत नाही, ज्यांची जमीन गेली त्यांना A2 scheme प्रमाणे 3 लाखाच्या आतमध्ये विना निविदा काम मिळतात. त्याच्यानंतर जी मोठी मोठी कामं असतात त्याचे सब कॉन्ट्रॅक्टिंग, त्याच्या टेंडर क्लॉजमध्ये लिहिलं असतं का PAP लोकांना ते काम द्यायचं तर तुझी बिलिंग होईल. मग त्याला काही केल्या गाववाल्यांना ते काम द्यावंच लागतं किंवा गाववाल्यांना त्यांचं जे काय असेल तो मोबाईलला द्यावा लागतो. अशा प्रकारची तरतूद भरीव तरतूद इथे करावी लागेल, नाहीतर हे संघर्ष अटळ हे असंच निरंतर चालू राहील,
ओके, काय झालं आता खरं म्हणजे त्या खूप मोठी चर्चा होईल. 80% स्थानिकांना प्राधान्य द्यावं असा सरळ सरळ GR आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत होत नाही.
होत नाही. पुढे जाऊन सांगेल, जसं हरीश केणींनी मुद्दा म्हणला का बाबा आपण स्वतः उद्योजक नाही होऊ शकत का, तर आता ऍडव्होकेट विकास पाटील जे प्रकाश ज्योत सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत, नवी मुंबईवरून येणार होते, ट्रॅफिकमुळे त्यांना यायला जमलं नाही, ते असं त्यांनी संस्थेत सांगितलं. MSME कमिटीवर ते आहेत स्वतः. गव्हर्नमेंटची जी MSME scheme आहे त्या स्कीमनुसार तुम्ही छोटे छोटे PAP plot एकत्र अमलगमेशन करून स्वतःचा कारखानाही टाकू शकता. त्यासाठी कर्ज उपलब्ध आहे, ट्रेनिंग उपलब्ध आहे. ह्या सुद्धा वाटचाली करणं गरजेचं आहे. कारण 3 गावात मिळून साधारणतः नाही बोलत तर 20-25 तरुण असे असतील त्यांच्याकडे थोडीफार फायनान्शियल बॅकिंग आहे, त्यांच्याकडे अनुभव सुद्धा आहे, छोटा मोठा केमिकलचा प्लांट असेल, छोटा मोठा इंजिनिअरिंगचा प्लांट असेल, ते टाकू शकतात. ह्याबद्दल पण विचार करणं जरुरी आहे आणि नुसता विचार करून जमत, त्यासाठी भरीव तरतूद तुम्हाला त्याच्यात करावं लागेल. मग ह्या तरतुदी एकदा झाल्या का मग ते अदानी येवो का अदानीचा बाप येवो, त्यांना ते अंमलबजावणी त्याची करावीच लागेल.
खरंच.
आणि अंमलबजावणी नाही केली त्यांनी तर हे 3 गावं एक झाली, सगळे नेते त्यांच्या सोबत आहेत, तो प्रकल्प कसा चालू होतो तेच आपण बघूया. पण ती वेळ जर सरकारला आणायची नसेल तर शासनाने स्वतः MIDCच्या सीओंना किंवा MIDCच्या अधिकाऱ्यांना तसे आदेश द्यायला पाहिजेत का तुम्ही जो ड्राफ्ट बनवाल MIDCचा प्लॉट हस्तांतरण करताना त्याच्यामध्ये ह्या तरतुदी टाका, जसं नाही इतर NOC लागतात तसं PAPचं निराकरण केल्याशिवाय ते प्रकल्प चालूच करू शकत नाही.
त्याच्यामुळे.
अशा प्रकारची तरतूद करावी लागेल तरच 100% न्याय मिळेल, नाही तर वेळोवेळी अशाच बैठका घ्यायला लागतील, वेळोवेळी असा संघर्ष चालू राहील.